रामकृष्ण हरी. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. देवदेश धर्म रक्षणासाठी आणि वारकरी संप्रदायाच्या प्रचारासाठी ज्यांनी आपलं जीवन समर्पण केलं, ज्यांच्या धर्मकार्याचा स्वाभिमान सर्वांना वाटावा असे विदर्भ रत्न हभप श्री संजयजी महाराज पासपोर्ट हे गेल्या आठ दिवसापासून गोंदिया, गडचिरोली, नागपूर जिल्ह्यातील गावोगावी, खेडोपाडी, वाड्या वस्तीवरती जाऊन वारकरी संप्रदायाला अभिप्रेत अशा अनेक विषयावरती तेथील लोकांशी संवाद साधत आहे. मग त्यामध्ये गावामध्ये हरिपाठ होतो की नाही होत, काकडा आरती, दशमी दिंडी, पंढरीची वारी, तुलसी मालेचे महत्व, एकादशी व्रत, वार्षिक सप्ताह, मंदिर जीर्णोद्धार, सामाजिक कार्य, देशसेवा, गोसेवा असे अनेक विषय त्याच्यामध्ये असतात. तर महाराजांच्या या गोंदिया, गडचिरोली, नागपूर जिल्ह्यातील या धर्मकार्याला श्री संत दत्तूजी महाराज संस्थान बरफगाव तर्फे कोटी वंदन करून शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.